हां, बरोबर बरोबर.
आयडेंटिटी कार्ड त्याशिवाय आधार कार्ड नाही मिळणार.
पण आता विषय काय माहिती आहे का, आता ती नावं तर नोंदली गेली, बरोबर आहे, पण आता त्यानंतर हे जे कैदी बाहेर गेले त्यांची ती नावं कॅन्सल नाही झाली ना परत?
हां हां हो, म्हणजे आत्ताच हल्लीच काढलेली आम्ही ती नावं. म्हणजे
नाही, पण आता जे तुमच्याकडे आता बघा, ही नावं वाचून बघा तुम्ही, आता ते आहेत का तुमच्याकडे प्रेझेंट?
काय नाव आहे?
ते बघा, हे सगळे इथलीच आहे.
रावत दिलीप उदय. हा सुटून गेला.
हा, मग आता मग तेच म्हणणं आहे आमचं,
हा सुटला. सुनील मोहम्मद हुसेन हा आहे. फ्रँको हेनरी आहे आमच्याकडे. शेख मुनीर पण आहे. हा बांगडे.
जे आहे त्याला टिक करा फक्त, जे नसेल ना मग त्याला आम्हाला ते नावं कट करायला द्यायला लागेल ना.
हा हा ते देवीदास.
नाही, पण जे Election कार्ड काढलेत ना आपण, त्यांच्या इथं काहीच डॉक्युमेंट नव्हते. म्हणजे आपल्याला त्यांना जॉबसाठी आपल्याला काय करायचं होतं, आपल्याला कंपनी आली होती, त्यांना जॉबसाठी डॉक्युमेंट.
बरोबर आहे, पण आता साहेब ते आज आम्ही चेंबूर विधानसभेमधील प्रभाग क्रमांक एकशे बावन्न मध्ये या ठिकाणी बेगर्स होम आहे. बेगर्स होम म्हणजे शासकीय भिक्षेकरी स्वीकार केंद्र. या ठिकाणी रोडवर सिग्नलवर भिक्षा मागणाऱ्या लोकांना किंवा नशा करणाऱ्या लोकांना या सुधारगृहात आणलं जातं आणि ठेवलं जातं. या कैद्यांची सुद्धा या मतदार यादीमध्ये नावे नोंदवली गेलेली आहेत, परंतु हे कैदी आता आम्ही या ठिकाणी सुधारगृहाचे अधीक्षक यांना भेटलो तर बरेचसे कैदी या ठिकाणी सुधारगृहातून निघून गेलेले आहे किंवा त्यांना पाठवलेलं आहे, तरी सुद्धा या प्रारूप मतदार यादीमध्ये त्यांची नावे आहेत. आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे की आपण या प्रत्येक गोष्टीची खात्री करावी आणि या ठिकाणी नसलेल्या कैद्यांची नावे ही तात्काळ डिलीट करावी, अन्यथा Maharashtra नवनिर्माण सेना आपल्या स्टाईलने हे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही याची नोंद घ्यावी.